सांगली शहरातील बस स्थानकाजवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगार विपुल अमृतपुरी गोस्वामी याचा 100 रुपयांचे स्क्रीन गार्ड 50 रुपयांना देण्याच्या वादातून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्याने हल्ला करून 2 दिवसांपूर्वी निर्घृण खून केल्याची घटना घडली होती. या खुनाच्या घटनेनं सांगलीतील व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. मिरज मोबाईल असोसिएशनने आज गोस्वामी याला श्रद्धांजली वाहून त्याच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केला आणि या घटनेचा जाहीर निषेध महात्मा गांधी चौक, मिरज येथे केला आहे. त्यावेळी त्यांनी हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली, तर मिरज हे बिहार झाले आहे का असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी पोलीस प्रशासन आणि राज्य शासनाला कडक कारवाईची आवश्यकता दर्शवली. जर हल्लेखोरावर कडक कारवाई झाली नाही तर मिरज मोबाईल असोसिएशनतर्फे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
2 दिवसापूर्वी सांगली येथे मोबाईल दुकानात विपुल नामक 17 वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे 50 रुपयाच्या गलाससाठी खून करण्यात आला. मी मिरज मोबाईल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोबाईल व्यापारी, दुकानदार सर्वजण मिळून आम्ही आज गांधी पुतळा येथे मिरजमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आलो आहे. मिरज व सांगली, सांगलीमध्ये 17 वर्षीय तरुणाचा मृत्यू होतो. मिरजमध्ये 2 दिवसापूर्वी गोळीबार झाला. परत Miraj railway station, bus stand, mission Chowk, market या सर्व चौका चौकामध्ये 16 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष असलेले जे काही नशेखोर, गांजा, गोळ्या, नशेच्या गोळ्या ह्या सर्व असे आरोपी फिरतात व पोलिसांचे यांच्याकडे दुर्लक्ष आहे. बिंदासमध्ये गोळीबार होतो, बिंदासमध्ये लुटमार होतात, बसस्टँडमध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरीसुद्धा येथील मिरजमधील जे काही पोलीस नियंत्रण आहेत त्यांचे दुर्लक्ष आहे. मिरज आपले मला असं वाटतं की बिहार झालेलं आहे. याच्यावर प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी व पालकमंत्री यांनी डोळे उघडून मिरजेकडे पाहावे. नसेल तर मिरजमधील सर्व आम्ही व्यापारी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आम्ही सर्वजण मिळून रस्त्यावर उतरणार. जय भारत.